काय झोपले, काय पसरले, उठा लवकर लवकर उठा. ननंदबाई आता नाही होत बा आमच्यानं, आता आमच्यानं नाश्ताही बनवणं होणार नाही, स्वयंपाकही करणं होणार नाही, आता चहाही बनवणं होणार नाही, आता आता नाही होत बा, आता नाही होत आमच्यानं. आता आता तुम्ही करा सगळं, आता तुम्ही करा ननंदबाई, आता सगळं तुम्ही करा आता.
ललिता धैर्याले पाय उठला का काय तर जाणं तिकडे अंदर पाय ना त्याले, इथंच पसरली तू बी.
मला म्हणून राहिले इथंच पसरली, तुम्ही इथं पसरले इथंच, तुम्ही जा ना अंदर, जा ना अंदर जाऊन पसरा ना.
थकलो बा थकलो मी, घाडं थकलो मी, घाडं दौडवलो बा, घाडं दौडवलो डॉली, घाडं थकून दिलं बा. आता काम कसं करावं आता?
काय दादा थकलो थकलो, खांबी करा लागते, एक्सरसाइज बी करा लागते.
आमच्यानं नाही होत बाई डॉली, आमच्यानं नाही होत हे धावणं, एक्सरसाइज नाही होत रे बा.
बाबा हेल्दी राहते, खरा लागते एक्सरसाइज, बॉडी गुड राहते.
तशीच गुड आहे आमची बॉडी डॉली, वावरात काम करावं लागते आम्हाला, गुड होऊन जाते आमचा व्यायाम होऊन जाते. ललिता जाणं अंदर जाणं पायनं धैर्याले उठला असन तो.
हो हो जातो, पाहतो आवाज तर नाही उंदराला झोपला तसा, जातो मी अंदर. तर जातो ना, बाहेरच नाही निघत आता संध्याकाळवरी. तर खाणं कोणी स्वयंपाक करू नाही करू. हा आत्या बाई मी आराम करतो बा आता जरासा. हो बिंदू जाय जाय आराम करून घे जरासा, जाय थकली असून तू बी. तुला धावलं काय हो बापा, तुला दौडवलं काय? नाही मी धावली नाही, मी आरामान आरामानच चालत होते. हा तेच म्हणली, जा आराम कर. काजल बाई आता दोघी गेल्या, आता नाश्ता चहा बनवतो काय? आई पण मी एकटी, मी बी तर थकली, मी बी थोडासा आराम करून घेतो ना, मग बनवून. हो बाई तू बी तर थकली माय, आता तुलेच काय सांगू एकटीले. जाय करून घे आराम, थोडा थोडा आराम करून घे, अर्धा अर्धा घंटा, आणि मग सगळे मिळून बनवून घ्यायचा नाश्ता. नाही तर डॉली तू तर थकत नाही बाई, जाय बरं बनवून घे सगळ्यासाठी नाश्ता बनव बरं सगळ्यासाठी, आणि चहा बनव. येस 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 मी बनवतो सगळ्यासाठी नाश्ता. आता उठून उभे व्हा पटापट, फसरू नका असे. हो बनवू बाई, जरासा ढंगाचा बनवतो मा, चवी चवी चव लागलं पाहिजे.
तूच बनव ना समोता, आता ते कसं बनवते ना कसं नाही तर.
मामध्ये नाही रे बा ताकद, आता मी उठूच नाही शकत आता, पाय सारे गोडे येऊन राहिले पायामध्ये पोटराईमध्ये. आता जसं बनवून तसं खाऊन घ्या एक दोन एक दोन घासं, आणि बस मग स्वयंपाक करा लागेल चांगला, मग जेवचा चांगले. जा आता आंघोळा गिंगोडा करून घ्या, चांगला स्वयंपाक करा हो बापा. आता काय बनवता आता? हो ना आता बाई करून राहिलो ना. चांगलं तेल गिल टाक जा बापा, चांगलं मसाला गिसाला टाकून बनव जा बापा. काय बनवलं होतं बापा सकाळी, काय होतं ते कसं कसंच दिशे बापा, मी आता खाल्लंच नाही, भूक लागून गेली. बनवा बरं पटपट आता स्वयंपाक. आता बाई तुम्हीच काय, मी बी नाही खाल्लं, कसं तर कसं दिशे ना, तोंडात घेतलं तर बस बापा, हट मी नाही खाल्लं. घ्या घ्या घ्या, गोष्टी नको करा, बनवा पटपट. ते ते बी माणसं बी भुकीतले, सगळ्याले भुका लागल्या सप्पाटून, थोडासा जास्तच बनवजा बापा आज स्वयंपाक. हो आते बाई.
सिंधुताई कसं करावं आता हे डालीचं? हे जोपर्यंत इथं राहीन तोपर्यंत अशीच त्रास देईन. हे नको खा, हे नको खा, हिंडाले चाला, धावाले चाला, हिचं काहीतरी बंदोबस्त बसवा लागते आपल्याला. काय करू काय शकतो आपण आता? चार पाच वर्षाच्या बाद आली तर म्हणून तिचं सगळं ऐकतेत. हं? आपण का स्वतःहून म्हणू शकू तिले का जाय बा तू, कसं काय? नाही, काहीच नाही करू शकत आपण. नाही, एक आयडिया आहे बिंदुताई, आपण आत्याबाईले म्हटलं तर तिचं लग्न करून द्या म्हणा. आता झाली ना आता पंचवीस एक वर्षाची असन ना? नाही नाही पंचवीस कायले, बावीस एकवीस बावीसची असन. पंचवीसचे तर हे राकेश बापूजी आहे, पंचवीस सव्वीस सत्तावीसचे. मग झालंच ना लग्नाचं वय. आत्याबाईले म्हणा तुम्ही का हिचं लग्न करून द्या म्हणा आत्याबाईले मामाजीले. बस मग एक वेळा लग्न केलं का बस जमलं, आपली झाली सुटका मग. हं? माय तर ऐकत नाही बा आत्याबाई, तू ऐकते हं, तू या हर गोष्टी ऐकते, तू म्हण. काय बिंदुताई तुम्ही मोठे आहे तर तुमचं जमते का बा? मला ननदबाईची फिकर आहे असं. हो तर तूही तर मोठी आहे ननदबाईपेक्षा, तर तुला नाही राहू शकत का फिकर? तू म्हण त्याच मागं मागं मग मी बोलतो. बरं ठीक आहे, आता तिचं लग्नच करून देऊ. अशी कशी आपल्याला रोकटोक करते तर एवढं सगळं खावा पिवाले असून ते तसं ढोराचा खाना चारते, फालतू मेहनत करायला लावते. आता मोहीमच हाती घेतो मी, तिचं लग्न करून देणं म्हणजे देणं. एक दोन महिन्यात इथून हाकलपट्टी तिची. पाय बापा, पण जे काही करशील बरोबर, काही वाईट नाही झालं पाहिजे बापा, कोणाचं मन नाही दुखले पाहिजे कोणाचे, असं कर. नाही नाही कोणाचं मन नाही दुखन ना, काही नाही. ललिता ताई तुमचा मोये मोये बी नाही झाला पाहिजे. <laughs> नाही होत व काही, प्रत्येक वेळेसच होईन का? एक दोन वेळा ठीक आहे, का प्रत्येक वेळेसच होईन का? तर तिच्याच भल्याची गोष्ट करेन ना मी, माया कसा मोये मोये होईन काही बी नाही. ललिता काजल म्हणते ते बरोबर आहे. हा तू करायला काय जाशील होईन काय? नाही नाही मी बरोबर पटवतो ना मामाजीले ना आत्याबाईले, बरोबर पटवतो मी, होईनच ना मा मोय मोय, तिचं लग्नच होईन. हम्म, चल ना मग कर सुरू आतापासूनच करतो आम्ही दोघी स्वयंपाक. जाय तू पटो आत्याबाईले. असं म्हणता काय? हो ठीक आहे, मग आत्ता जातो आत्याबाईपाशी. हो जाय. सिंधुताई मला तर नक्कीच वाटते का ललिताताईचा मोये मोये नक्कीच होईल, कारण ननदबाई काही लग्न करणार नाही मला असं वाटते. आताच काही त्या लग्न नाही करणार असं वाटते बा मला. आ, हो वाटते तर तसंच का आताच ते लग्न करायच्या तयारीत नाही आहे, पण आता काय माहित आता ललिता काय करते तर.
झालाच नाही का स्वयंपाक?
धीर ठेवा बा आता जराशी, करून राहिल्या होईनच आता.
नाही, आत लयच भूक लागली आता, आता जराही राहिनं नाही होऊन राहिलो. आण बरं जरासे ते ब्रेड घे, त्याच्यावर जाम लावून आण, जाम केचप घे लावून आण बरं जरासं, एक दोन खाऊन घेतो.
कशी म्हणू गड्या गोष्ट कशी काढू, नाही तर आता म्हणतीन का बा माई पोरगी इले जड झाली का आत्ताच आली ना लग्नाची गोष्ट करून राहिली. नाही म्हणूनच पाहतो मग फिकर आहे म्हणतो. ललिता काऊन काऊन इथं येऊन उभी राहिली मा समोर? स्वयंपाक करणं बा जाणं, दोघे तिघे मिळून फटकन. आता बाई करून राहिल्या ना स्वयंपाक दोघे जणी, तिघी तिघी मग वापरता नाही येत, गर्दी होते तर म्हणून मला बोलायचं होतं तुमच्या संग थोडंसं.
बोल ना, एवढी हिचकचून राहिली तू बोलाले नाही तर आता फडफड बोलतो, मागं पुढं काही पाहत नाही, काय बोलून राहिली तू काय नाही, बोलूनच देतो. आज विचार करून राहिली बोलाच. गोष्टच तशी आहे आता बाई, म्हणून विचार करून राहिली का बा बोलू का नाही बोलू, तुम्हाला वाईट वाटेन का काय बा म्हणून. हम्म काय वाईट वाटायचं, बोल काय वाईट वाईट वाटन तर तुला बोलून मी गुस्स्यामध्ये दोन तीन शिवाय देऊन देईन, अजून काय करन बोल. म्हणूनच म्हणूनच आता बाई, म्हणूनच मी अशी बोलू का नाही बोलू बोलू का नाही बोलू अशी करून राहिली, मला शिवाय नाही ऐकायचं म्हणून.
बोल बोल सुनबाई बोल, काय होय बोल, कोण नाही शिवाय देत, बोल बोल.
हो मामाजी, मा मनात अशी गोष्ट आली का पा आता डोली ननदबाईचं वय एकवीस बावीस असेल नाही?
हम्म हम्म बावीस बावीस.
तर आता शिक्षण बी पुरं झालं त्याचं, तर माया कसं म्हणणं आहे नाही ननदबाईसाठीच म्हणतो, त्याच्याच त्याच्याच फायद्यासाठी म्हणतो का आता आपण लग्न करून द्यावा म्हणतो. काय लग्न? अहो आता बाई लग्न करून द्यावा म्हणतो आता ननदबाईचं झालं ना वय, आता लग्नाचं शिक्षणही झालं, आता चांगलं स्थळ पाहून देवा करून मस्त लग्न. आता आता
हो बरोबर आहे, सुनबाई म्हणते बरोबर म्हणते. आता बरोबर लग्नाचं वय आहे तिचं, लग्न आताच तिचं उरकून दिलं पाहिजे. मग अजून टाइम झाला म्हणजे मग मग उशीर झाला का उशीरच होते, मग चांगले स्थळ भेटायला मुश्किल जाते.
हो हो मामाजी तसंच म्हणतो मी बी तशीच म्हणतो का आता टाइम आहे मस्त, आता ननदबाई बी केवढ्या सुंदर दिसतेत आणि मस्त वय बी कमी आहे एकवीस बावीस, तर आता उरकून टाकावं म्हटलं. तर तिले विचारायला लागन ना मग डोलीले, ते हाव म्हणते का नाही म्हणते तर. मामाजी पोरीले पोरीचं लग्न करून द्यायचं असलं म्हणजे का पोरीले विचारायला लागते का का बाई तुझे लग्न करून देऊ काय? ते पोरगी लाजते ना मग ते तर ते काय बोलणार आहे, ते तर मग नाही नाही होई असलं तर ते नाहीच म्हणते. आपण हाव ना आपण हाव ना मोठे, आपल्याला समजते लाईन्याचं काय बरं वाईट आपल्याला समजते, त्याला काय विचारायचं, ते तर लहान आहे सध्या, ते तर नाहीच म्हणतील, तर आपण आपल्याला समजते ना त्याचं काय बरं काय वाईट. तर म्हणून मामाजी काही विचारू नका. हो काही विचारायचं नाही, तुम्ही वडील आहात तर आपण आपण त्याच्या जीवनाचा काय म्हणते त्याला निर्णय घेऊ शकतो. नाही मग वेळेवर मग पाहुणे बोलावले ना, आले पाहुणे ना, मग हे पोरगी नाटक करन तर मग मग नाही होईन का आपली बेइज्जती हलकी, आम्हाला बोलावलंच कायले पोरगी नाही म्हणत होती तर. तसं होईनच नाही ना आता बाई, आपण पाहुणे येवाच्या पहिले ननदबाईले पटवून देऊ चांगलं. हं? मामाजी तशा ननदबाई समजदार आहे, हुशार आहे, त्याला कोणती बी गोष्ट पटून जाते. तर आपण पाहुणे तुम्ही पाहून घ्या, चांगलं स्थळ पहा आणि घरी पाहुणे बोलावा आणि मग आपण ननदबाईले सांगू का बा असं असं आहे, पोरगा चांगला आहे, स्थळ चांगलं आहे, येऊन राहिले पाहाले, तर तू नाही नको म्हणतो, असं तसं आपण समजावू शकतो ना, मग समजेन समजेन ननदबाई. मामाजी सांगा तुम्हाला पटते का नाही पटत? हा सांगा तुम्ही.
हम्म पटून तर राहिलं, पण आता स्थळ एवढ्या लवकर आता भेटणार नाही, आता आपल्याला विचारपूस करावं लागन.
करा ना मग मामाजी, विचारपूस करणं सुरू करून द्या. आतापासून सुरू करू तर तरी दोन एक वर्ष लागतेच. आता बा एकवीस बावीस पंचवीस वर्षाच्या आता होतेच ननदबाई, मग कधी सुरू करा तुम्ही स्थळ पाय ना. आतापासून सुरू केलं तर बाद पंचवीसच्या वर्षी ननदबाईचं लग्न होऊन जाईल आणि झालंच तर आता एक दोन महिन्यातही होऊन जाईल.
बरं सुनबाई ठीक आहे, तू बरोबर बोलली तू.
बरोबर आहे तुझं.
पण तरी हो एक वेळा विचारून घ्या बा डॉलीले.
अं, काही नाही विचारावं लागत तिले, मी तिचा बाप हो, तिचं बरं वाईट मला बी समजते.
हो मामाजी, मी तशीच म्हणतो, काही विचारा नाही लागत ननंद पाहिले. हो, लग्नाच्या गोष्टी का पोरीला विचारा लागते काय?
हम्म हम्म ठीक आहे ठीक आहे.
घ्या हो बिंदुताई, मनवलं मी ना मामाजीलाच मनवलं. आत्याबाई नाही म्हणत होत्या, आत्याबाई म्हणे तिले विचारा. म्हणलं कायले विचारा लागते मामाजी तिले, तुम्ही बाप हो, तुम्ही असं होतं तसं पटवलं म्या. तर मामाजी करते आता सुरू स्थळ पायनं पैते आता ननंदबाई दोन महिन्यात. पाय तू होय तर तुनं पटवलं, मी तर मी बोलली असती ना तर मी तर अशीच क- हो हा हो हा केअर करून येऊन गेली असती, पण तुनं पटवली बरोबर मामाजीले. मी म्हणलं मामाजीले तिले सांगूच नका, डायरेक्ट पाहुणे बोलावा, मग ते तिले बरोबर आपण पटवू, ते मग बरोबर तयार होईल. पोरगा आवडला का मग अजून तयारच होते ती. हो पण तरी ललिता थोडंसं बोलून तर पाय, डॉलीले जरासं म्हणून पाय, क मजाक मजाकच म्हणीत लग्न तर करा म्हणा, डॉली ननदबाई लग्न करून टाका म्हणा, आता करून घ्या म्हणा, असं तसं म्हणून तर पहा पाय जराशी. नाही नाही तिले म्हणून तर ते अजून बोपाटा करून तिच्या बापाले जाऊन म्हणून, नाही तिले सांगायचंच नाही आहे. नाही थोडंसं टच करून पाय, दगड फेकून पाय, झलकलं पाणी तर झलकलं, हां पाणी झलकलं तर आपलं, नाही झलकलं तर जाऊ दे तिकडे. हं, ते आले म्हणते या या ननदबाई या. नाही वहिनी, मी काय म्हणते की माझ्यासाठी फक्त उकडलेली डाळच बनायची, उखडलेली डाळ, त्याच्यात तेल नाही टाकायचं, काय नाही टाकायचं, मीठ नाही टाकायचं, उखडलेली डाळ फक्त. ननदबाई तुम्ही असं खातात मग काय तुम्हाला प्रोटीन लागन? तुम्हाला चांगलंही लागते का ते? आम आम्हाला तर एक घास नाही ढकत अशा खाण्यानं, तुम्हाला सादरं लागते ते, खाऊशा लागते काय? हॅबिट हॅबिट पडली मले, हॅबिट पडली. अगोदर मला बी नाही चांगलं लागायचं, मी हॅबिट करून घेतली, सवय करून घेतली, आता मला चांगलं लागते. तुम्ही पण सवय क- करून घ्या, असंच खावाचं असंच खावाचं, जास्त तेल नाही खावाचं, तूप नाही खावाचं, चहा नाही पेवाचा. पण ननदबाई पण आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा. हो वहिनी विचारा विचारा. ननदबाई म्हणतो आता तुमचं वय किती आहे? You mean age? My age? वय एज एज हो ट्वेंटी टू इयर्स. असं म्हणजे बावीस. या या ऑफकोर्स. तर ननदबाई आता पहा तुम्ही राग नको माना, मी सहजच विचारून राहिली लहान बहिणीवाणी, तुम्ही मा लहान बहिणीवाणी आहे म्हणून विचारून राहिली बा, राग नको मानजा. नो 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 बोला, टॉक टू you. तर ननदबाई आता म, तुम तुमच्या जीवनात कोणी अं, पोरगा असन आहे का कोणी बॉयफ्रेंड वगैरे? नो नो वहिनी, no, I have not a boyfriend, I am single. हा चांगलं झालं, तसंच पाहिजे. असं बॉयफ्रेंड आणि फाय फ्रेंड काही नाही पाहिजे. तुम्ही शिक्षणात ध्यान दिलं एकदम मस्त, तसंच पाहिजे. तेच विचारत होती मी का असं काही तर बा सोडून द्या, हे बरोबर नाही. तर चांगलं चांगलं, मी मला जसं वाटत होतं ना ननदबाई तशाच आहात तुम्ही, लय चांगले आहात तुम्ही. Yes yes I am good. तर ननदबाई काही मग आता काही लग्नाचा विचार गिचार, वेडिंग वेडिंग? No no, हट ननदबाई, विचार करा तुम्ही, आता नाही तर मग कधीतरी तर लग्न करायचंच आहे ना. हं? तर आता हे वय चांगलं आहे म्हटलं करून टाकावं. हं? तुम्ही हो म्हणा तर मग तसं आम्ही पोरं पाहतो, मग स्थळं पाहतो तसं अं, मामाजीले वगैरे सांगतो मग तुम्ही होतं म्हणा. वहिनी तू तुम्ही जेवण बनवा. हो जेवण तर बनवतो, पण एवढं एक तर सांगा, कर करून घ्या लग्न म्हणू काय पाहू काय स्थळ? नाही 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 नो नो. अमाय कसं हो बिंदुताई, हे तर नाही म्हणते आता. मग तेच तर म्हटलं होतं मी तुले का पहिले इले विचारायला लाव मामाजीले. आता मामाजी स्थळ घेऊन येईन ना, मग हे नाटक करन तर नाही बेज्जती होईन काय? हं? पाय तूच आता. नाही अशी कशी बेज्जती होईन, इले बरोबर तयार करतो मी, पहा का नाही तुम्ही कशी तयार करशील आता तू काय म्हणशील तिले? हं? का जबरदस्ती करशील का ब्लॅकमेल करशील? ब्लॅकमेलही नाही करत ना जबरदस्तीही नाही करत. पायजा कनी कशी तयार होते ते आता उद्या पाहिजा तुम्ही, पाहुणे आणू द्या फक्त मामाजीले आणि पाहिजा कशी तयार होते तर लग्नाले. अशी कशी होत नाही तर का आपल्या छाताडावर मूग दडत राहीन का हे? लग्न नाही करन तर तर लग्न तर करूनच द्यावं लागेल इले, तेव्हा तर आपण सुखी राहू इथं, नाही तर अशीच आपल्याला त्रास देत राहील. काय बाबा आता तू कशी काय करतो तर पाहतोच मी आता इले कशी करत नाही लग्न तू. ननदबाई थांबा तर, कुठं चालल्या? काय करते बापा आता हे, कोणतं नवीन कारस्थान करते रे बापा आता हे ललिता, काय माहीत बापा तिचं तिले माहीत तिच्या मनात काय चालते. पाहू आता उद्या काय करते हे ललिता तर उद्याच्या भागात. हं?